अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक सण आहे आणि साडेतीन मुहूर्तापैकी शुभ मानला जाणारा हा अक्षय तृतीया एक सण आहे. अत्यंत शुभ मानला जातो अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा दिवस हा वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले शुभ कार्य म्हणजे अक्षय आणि अविनाशी मानले जाते. तसेच भगवान विष्णूच्या सहाव्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामांचा आज जन्मदिवस असतो असल्याने परशुराम जयंती देखील या दिवशी साजरी केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयेची पूजा कशी केली जाते आणि आपण जे पितरांची पूजा वगैरे करतात त्याची आपण मांडणी कशी केली ते जाते केली जाते ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला एक पाट किंवा चौरंग स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि धुवून घेतल्यानंतर त्यावरती एक स्वच्छ आणि सुंदर असा एक कपडा टाकायचा आहे पाटावरती. पाटावरती कपडा टाकल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये गहू घ्यायचे आहेत प्लेट भरून, आणि ते घेतलेले गहू आपण जे ताटावर खाली ह्याच्यावरती जे आपण कपडा टाकलेला आहे पा पाटावरती त्यावरती आपल्याला थोडे हाताने असे गहू पसरून त्यावरती जे केळी आणि कळस आपण आणणार आहोत त्या केळी कळसावरती आपल्याला त्या पाटावरती ठेवून त्याची आपल्याला विधिवत आता पूजा करून घ्यायची आहे. ते आता आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कशी पूजा करायची ते. ज्यांचे आई आणि वडील दोन्ही पण वारलेले आहेत त्यांनी केळी आणि कळसा दोन्हीची पूजा करायची आहे, आणि ज्यांची आई वारलेली आहे त्यांनी केळीची पूजा करायची आहे, आणि ज्यांचे वडील वारलेले आहेत त्यांनी कळसाची पूजा करायची आहे. तशीच पूजा आपण आजी आजोबा पणजी पणजोबा यांची सुद्धा करू शकता. म्हणजेच की जर वडील वारले असेल तर कळसाची पूजा करायची आहे आणि आई वारलेली असेल तर केळीची पूजा करायची आहे. आणि ज्यांचे आई आणि वडील दोन्ही वारलेले आहेत त्यांनी दोन्हीचीही पूजा करायची आहे, केळीची आणि कळसाची पण. सर्वप्रथम आपण चौरंगा किंवा पा पाट्यावरती चौरंगावरती जे आपण तांद गहू वातरून जे आपण वरी आता के कळसा ठेवलेला आहे त्यामध्ये पूर्ण कडेपर्यंत पाणी भरायचं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण तांब्यानं पाणी भरून भरून घ्यायचं आहे गळ्यापर्यंत, आणि ते भरल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती स्वास्तिक किंवा पाच उभे अशा तो आपण गंध जसा लावतो तशा उभ्या पाच रेषा मारायच्या आहेत, ज्याने की आपल्याला पूजामध्ये हे झाल्यानंतर केळी किंवा कळसावरती वरती आपल्याला एक जर केळी आणि कळस दोन्ही असेल तर खाली कळसा ठेवून वरती केळी ठेवून त्यावरती एक वाटे ठेवून त्यामध्ये तुम्ही खरबूज किंवा आंबा असे जे फळं आहेत ते तुम्ही ठेवू शकता. शक्यतो आंबाच ठेवा, कारण आंबा जो आहे तो अक्षय तृतीयेला क शुभ मानला जातो. आंबा जो आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवसापासूनच आंब्याची खाण्याची सुरुवात होत असते.
सर्वप्रथम आपण आंबे ज्यावेळेस अक्षय तृतीयेच्या वेळेस येत असतात त्या अगोदर आपल्याला पितरांना नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतरच आमरस किंवा आंब्याचा खायची सुरुवात करायची असते. आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल की आपल्याला आंबा वगैरे ठेवून झाल्यानंतर अगरबत्ती आणि दिवा लावायचा आहे पितरांना. आणि लक्ष्मीचा वगैरे फोटो असेल, लक्ष्मीचा किंवा देवीचा फोटो असेल तर आपल्याला तो पण ठेवायचा आहे पूजा करताना. आणि पूजा करताना देवीचा वगैरे फोटो ठेवल्यानंतर आपल्याला त्याला गंध वगैरे लावून देवीला फुल अर्पण करून हार असेल आपल्याकडं तर हार पण घालून घ्यायचा आहे. हार वगैरे घालून झाल्यानंतर आपल्याला जो काही आपण पुरणपोळीचा आमरसाचा नैवेद्य वगैरे जो काही केलेला असेल तो पितरांना अर दाखवायचा आहे आणि देवदेवतांना दाखवायचा आहे आणि पाया वगैरे पडायचा आहे. आणि पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते, त्यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे की अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारं. यामुळेच हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देत असते, आयुष्यात आपल्या भरभराटी घेऊन येत असते. त्यामुळे आजच्या दिवशी लोक सोनं खरेदी, गाडी खरेदी, जमीन जागा खरेदी किंवा आपल्या जे काही बांधकाम असेल, असे नवीन वास्तू असेल त्याचे आज पूजा वगैरे आजच्या दिवशी क करून घेत असतात. आणि वास्तुशांती, गृहप्रवेश देखील आजच्या दिवशी लोक करत असतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.